धाराशिव येथे जनसमुदायाच्या साक्षीने शक्ती प्रदर्शन करत अखेरच्या दिवशी अर्चना पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर निघालेल्या रॅलीचं सभेत रूपांतर झालं होतं.
यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, मंत्री संजय बनसोडे, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी मंत्री बसवराज पाटील, तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह, आमदार अभिमन्यू पवार, आमदार ज्ञानराज चौगुले, आमदार राजाभाऊ राऊत, आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे, माजी आमदार सुजित सिंह ठाकूर, रिपाई अध्यक्ष राजा ओव्हाळ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना, शिंदे गट, रिपाई आठवले गट, मनसे आदी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी रॅलीमध्ये सहभाग नोंदवला होता. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर रॅलीचे सभेत रूपांतर झाले. यावेळी मान्यवरांनी सभेला संबोधित करून महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.
माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि कळकळीची विनंती आहे की सगळ्यांच्या पुढं घड्याळांचे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढं जाऊन आपल्याला अर्चनाताईला ह्या ठिकाणी लीड द्यायचा एवढं तुम्हाला आव्हान करतो. आणि वेळोवेळी समोरचे जे मतदान मागायला येतात त्यावेळेस त्या त्या ठिकाणी हा तानाजी सावंत माझ्या भगिनीसाठी छातीचा कोट करून समोर उभा असेल.